100वां अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन पिंपरी चिंचवड या ठिकाणी होतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार हे या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख अतिथी असतील. अभिनेते प्रशांत दामले, वर्षा उसगावकर यांच्यासारखे अनेक मराठी कलाकार, नाट्यप्रेमी या संमेलनाला हजर राहतील. प्रशांत दामले यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, आपण बघूयात.
100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला सुरुवात झाली आहे. नाट्य दिंडीपासून या नाट्य संमेलनाला सुरुवात झाली आहे. आपल्यासोबत नाट्य संमेलनाचे पदाधिकारी आहेत. आज नाट्य संमेलन होत आहे, त्याविषयी काय सांगाल?
नाट्य कलाकारांची ही दिवाळी आहे. जसा दिवाळी एकदाच येते तसं आमच्यासाठी नाट्य संमेलन सुद्धा एकदाच आहे.
आपल्यासोबत नाट्य संमेलनाचे उपाध्यक्ष देखील आहेत. भाऊसाहेब, आपल्या औद्योगिक नगरीमध्ये हा नाट्य संमेलन होत आहे, काय भावना आहे?
खूप म्हणजे आम्ही विश्वासच बसत नाही की हा सोहळा आपल्या शहरामध्ये होत आहे. आमच्या आयुष्याचं सार्थक झालं. मोरावे गोसाईच्या आशीर्वादानं ही संधी आम्हाला मिळाली आहे.
या सोहळ्याच्या माध्यमातून आपल्या शहराला कुठेतरी सांस्कृतिक उपराजधानीचा दर्जा मिळणार आहे.
100% पुणे हे सांस्कृतिक राजधानी, आता माझं शहर उपराजधानी म्हणून उदयास आले.
अतिशय उत्साहामध्ये जे नाट्य रसिक आहेत आणि नाट्य अभिनेते आहेत ते या नाट्यदिंडीमध्ये सहभागी होत आहेत. पुढील 2 दिवस हा जो उत्साह आहे हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये असंच पाहायला मिळणार आहे. Gopal Motghare, Saam TV news, Pimpri Chinchwad.